नमस्कार, मी रीना आणि तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा hairoiling माझं जे रुटीन आहे हेड मसाज ते तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे. परंतु आज hairoilingसाठी मी जे तेल वापरणार आहे हे मी होममेड असं बनवलेलं आहे आणि हे कशा पद्धतीने आपल्याला तेल बनवायचं आहे, त्याचे काय काय बेनिफिट्स आहेत हे देखील तुमच्याबरोबर मी ऑलरेडी शेअर केलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता डबल हीटिंग प्रोसेसमध्ये मी हे हेअर ऑइल काढून घेतलेलं आहे. आपल्या केसांच्या लेंथनुसार हेअर ऑइल कमी जास्त तुम्ही करू शकता. hairoiling करण्यासाठी आपण इथे कॉटन घेतलेला आहे आणि कॉटनच्या साहाय्यानेच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण hairoiling करायचं आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि ज्या ज्या पद्धती मी तुम्हाला इथे दाखवत आहेत या मी रेग्युलर आणि प्रत्येक क्लायमेटमध्ये फॉलो करण्याचा प्रयत्न करते. परंतु जर तुमच्याकडे वेळ नसेल तर फक्त थंडीच्या दिवसात तरी तुम्ही या मेथडचा वापर हा केला पाहिजे, कारण डबल बॉइलिंग प्रोसेसचा जर तुम्ही हेअर ऑइल लावताना जर वापर केला तर यामुळे केसांच्या मुळापर्यंत मॉइश्चर हे टिकून राहायला मदत होतं. त्याचबरोबर स्कॅल्प जो असतो तो थंडीमध्ये जास्तीत जास्त ड्राय होतो आणि त्यामुळेच आपल्या केसांच्या मुळापर्यंत हेअर ऑइल पोहोचण्यासाठी आपण इथे कॉटनचा देखील वापर करतो आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी जे होममेड असं हेअर ऑइल बनवलेलं होतं तेच मी वापरणार आहे आणि ते वापरत असतानाच हेड मसाज करण्याच्या ज्या काही दोन तीन पद्धती आहेत त्या देखील मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आफ्टर हेअर वॉश माझ्या केसांचा जो काही लुक आहे तो देखील तुमच्याबरोबर मी इथे शेअर करणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता आपण इथे व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नेहमीप्रमाणेच केसांमध्ये जो काही गुंता आहे तो मी इथे काढून घेतलेला आहे आणि केसांना आता hairoiling करायला मी सुरुवात करणार आहे. hairoiling करण्याची माझी जी पद्धत आहे ती मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करत आलेली आहे, परंतु या व्हिडिओमध्ये एक नवीन गोष्ट मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे जी स्कॅल्प मसाजच्या संदर्भामध्ये असणार आहे. आणि स्कॅल्प मसाज किंवा हेड मसाज हा का गरजेचा आहे त्याची माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अशा पद्धतीने आधी आपण पूर्ण केसांना हेअर ऑइल लावून घेणार आहोत. जनरली हेड मसाज करण्यासाठी आपण फिंगर टिप्सचा वापर हा करत असतो, परंतु इथे hairoiling करण्यासाठीच आपल्याकडे आठवड्यातून इनमिन एक दिवस असतो आणि त्यात देखील हेड मसाज करत बसलो तर बराच वेळ आपला वाया जातो. त्याच्यामुळे ही जी मेथड आहे किंवा ही जी प्रोसेस आहे hairoiling करतानाची ती आपल्याकडून स्किप केली जाते. बऱ्याचदा ही जी प्रोसेस आहे ती स्किप केल्यामुळेच आपल्याला केसांच्या वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर ही जी प्रोसेस आहे हेड मसाज करण्याची ती स्किप न करता ती तुम्ही अगदी इझी पद्धतीने कसे वापरू शकता हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यासाठीच मी मीशोवरून एक स्कॅल्प मसाजर जो आहे तो ऑर्डर केलेला होता. अगदी शंभर रुपयामध्ये तो मला अवेलेबल देखील झालेला आहे. तर तो कसा वापरायचा हे देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझा हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. हा जो स्काल्प मसाजर आहे याची प्राईज ही रिजनेबल असली तरी याच्यामुळे होणारे फायदे मात्र खूप जास्त असणार आहे. त्याचप्रमाणे हा जो स्काल्प मसाजर आहे तुम्ही तीन पद्धतीमध्ये वापरू शकता. एक म्हणजे hairoiling झाल्यानंतर, दुसरा म्हणजे शॅम्पू लावून केस धुताना आणि तिसरा म्हणजे दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जेव्हा केसांना हेड मसाज करता त्यावेळेस तुम्ही या हेड मसाजरचा वापर हा करू शकता. याच्यामुळे तुमच्या केसांची लेंथ वाढण्यास मदत होणार आहे, नवीन केसांची वाढ होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर ज्यांना रात्री झोप येत नाही, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जे काही ताणतणाव आहेत त्याच्यामुळे देखील आपल्या केसांची गळतीही वाढलेली असते, त्याचबरोबर सततची डोकेदुखी असते, असे हे सर्व जे काही आजार आहेत ते देखील कमी होण्यास मदत होते. आणि तुम्ही इथे बघू शकता सॉफ्ट ब्रश टीथ आहेत या स्काल्प मसाजरचे, त्याच्यामुळे छानपैकी आपल्या केसांना सगळीकडे इक्वली हेड मसाज देता येतो. हा स्काल्प मसाजर यूज करण्याचा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर आता हा रेग्युलर मी यूज करणार आहे आणि त्याच्यानंतर बाकीच्या ज्या दोन प्रकारे आपण हा स्काल्प मसाजर वापरू शकतो त्याबाबतचा माझा जो काही रिव्ह्यू आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर जनरली hairoiling हे रात्री झोपताना करावं, म्हणजे मग रात्रभर केसांना छान पोषण मिळतं आणि त्यानंतरच सकाळी हेअर वॉश हा करावा. परंतु मला इथे व्हिडिओ शूट करायचा होता आणि मला फक्त सकाळीच थोडाफार वेळ असतो, त्यामुळे hairoiling झाल्यानंतर एका तासानेच मी हेअर वॉश इथे केलेला आहे. अशा पद्धतीने मी जे हेअर ऑइल घरी बनवलेले होते त्याच्या वापरानंतर माझ्या केसांचं जे टेक्स्चर आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल. माझे केस एकदमच स्ट्रेट असे झालेले आहेत, त्याचबरोबर एकदम सिल्कीनेस, सॉफ्टनेस केसांना जाणवतो आहे आणि अशा प्रकारचे जे इन्स्टंट रिझल्ट असतात ते नेहमीच मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. परंतु आता हे जे हेअर ऑइल आहे हे पुढील एक महिना मी रेग्युलर वापरणार आहे आणि त्याच्यानंतरचा जो काही माझा इफेक्टिव्ह रिव्ह्यू असेल तो देखील तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने मी जे लास्ट व्हिडिओमध्ये all in one hair oil बनवलेलं होतं ते कसं अप्लाय करायचं आहे, हेड मसाज देण्यासाठी मी स्कॅल्प मसाजरचा वापर का केलेला आहे, त्याचबरोबर आफ्टर हेअर वॉश माझ्या केसांवरती या हेअर ऑइलचा काय इफेक्ट झाला, या सर्व गोष्टी मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमार्फत शेअर केलेल्या आहेत. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.